जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेला आम्ही ठाम आहे, गावाला जागा मिळावी यासाठी आम्ही पूर्ण दिशा.
त्याला आवाज इथपर्यंत पोहोचलं. तुम्ही वीस दिवस झाला आमच्या वाठारमध्ये का आला नाही? आज तुम्ही सांगताय
जमीन आहे ती गावाकडच राहिली पाहिजे. तुमचं जर शासन जर असं करत नसेल, धनदांडग्यांना जर जमीन देत असेल, धनदांडग्यांना जर जमीन देत असेल तर आमच्या गरिबांचं करायचं काय? आठ महिन्यापूर्वी आम्ही काय केलं होतं, सहाशे महिलांना एकत्र केलं होतं आणि एकशे तेरा ब मधल्या जमीन मागणी केली होती. जे गोर गरीब आहेत त्या लोकांना, त्यांना शासनानं अजिबात कुठली जमीन दिली नाही. पण धनदांडग्या लोकांना काय केले, व्यावसायिक शिक्षण संस्थेसाठी जर बघत असाल तर जमीन दिली, त्यातनं गावाचा काडी मात्र काही फायदा नाही.
ही जागा तुम्ही भीक मागू नका, ही आपण काढून घ्यायची.
त्या ह्याच्यामध्ये तो नापास झाला आणि त्यानं पास लिहिला होता. आणि आमचे वडील मंत्री होते त्यावेळी, त्यांचे वडील आणि ते स्वतः बसले होते समोर, रडायला रडायला की माझ्या पोरग्याला वाचवा. त्यावर केस क्लिअर आहे, खरं आहे, खरं आहे. आणि त्याच्यावर केस झालती, पोरग्याला वाचवा. त्याला तेव्हा वाचवलं नसतं तो आता हे खोडाखोडी केला नसता, म्हणजे जेलमध्ये गेला असता. आणि तेव्हापासून त्याला सवय लागली की खोडाखोडी करायची, बरोबर आहे का नाही? आमची चूक झाली, त्याला जेलमध्ये घाला पाहिजे जरा.
विद्यमान असून म्हणून मी त्यांचा जाहीर निषेध करतो. आज आमचं इथं गाव आलं, आलेल्या गावाला पत्रकार बांधव जे आहेत ते आमची बाईट घ्यायला लागलेले आहेत, गावकऱ्यांना विचारायला लागलेले आहेत काय अन्याय झालाय, काय झालंय. हे करत असताना पोलीस येऊन आम्हाला डायरेक्ट कॉलरला धरून कॅमेऱ्याच्या समोरनं बाजूला वडायला लागल्या. त्यामुळे मी पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. दुसरा, तिसरा आणि सगळ्यात महत्वाचा विषय, आमच्या हातकणंगले तालुक्याचे विद्यमान आमदार वटारमध्ये गेल्या वीस दिवसात हळूच येतात, एका ठिकाणी बसतात, भजी खातात, पण उपोषण स्थळावरती येत नाहीत. का तुम्हाला वटारात यायची लाज वाटायला लागली का भ्या वाटायला लागली हे सुद्धा तुम्ही सांगितलं पाहिजे. बापू, गावानं गुडघ्याच्या वाट्या झिजवल्या तुमच्या प्रचारासाठी, तुमचा कुठलाही आतताईपणा चालू देणार नाही, अजिबात चालू देणार नाही, हे लक्षात ठेवा. आता राहता राहिला विषय सगळ्यात महत्वाचा, ह्या समन्वय बैठकीला पुढे आमची एक दहा पंधरा लोक काय करायला लागले हे बोलवायला लागलेले आहेत. आता खासदार साहेब म्हणाले की त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे मी बोललो, तुम्ही दिलेली माहिती घेऊन पुढे बोलतो. साहेब, मुळात जो आदेश तुम्ही मगाशी सांगितला डीडी वळवींचा, डीडी वळवी नावाचा कलेक्टरच बोगस आहे, हे माझं म्हणणं नाही आहे. हे आत्ताचे विद्यमान Kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाशजी आबिटकर साहेबांनी केलेलं विधान आहे. ज्या दिवशी आम्ही निवेदन द्यायला गेलो त्या दिवशी आबिटकर साहेब म्हणले, जर वळवीचा आदेश असेल तर हा आदेश नुसता बोगस नाही, वळवीच बोगस आहे. हे पालकमंत्र्यांचं या ठिकाणी काय आहे विधान आहे, हे मी खासदारांना खास करून सांगू इच्छितो. त्यामुळं गावाला न्याय मिळालाच पाहिजे. आणि जसा आदेश पारित झाल्याबरोबर तिसऱ्या दिवशी संस्थेचं नाव सातबाऱ्यावर आलंय, तसं तिसऱ्या दिवशी माझ्या गावाचं नाव सातबाऱ्यावर आलं पाहिजे. ह्याच्यात कुठल्याही प्रकारची तडजोड नाही, कुठल्याही प्रकारची तडजोड केली जाणार नाही. ठीक आहे, बस आत बोलायचं आहे ते, ह्यांना सांगून काय उपयोग नाही. हॅलो आमदार साहेब, आमदार साहेब,
जरा जरा तुम्ही शांत राहिला तर पुढले बोलणारे बोलतील. खासदार साहेब आणि आमदार साहेबांना माझी विनंती आहे, ज्या पद्धतीनं वटरगावातून मी ज्या पद्धतीनं तुम्हाला मतदान करत असताना रॅलीनं येऊन मतदान केलं, त्या अर्थी माझे माझा हक्क आहे तुमच्या दोघांच्या वर की तुम्ही गावासाठी काय करणार आहे ते दोघांनी पण सांगावं या ठिकाणी. एक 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 मिनिट, जरा शांत राहा. आज आज दोघांच्याकडनंही आम्हाला अपेक्षित असं आहे की एक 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 मिनिट माझं बोलणं होते, माझा तो अधिकार आहे, हक्क आहे तो. तुमच्याकडून आम्हाला एकच अपेक्षा आहे, तुम्ही सत्तेत असणारे आमदार आणि खासदार आहात, तुमच्याकडनं एकच अपेक्षित आहे की हा कलेक्टरला ऑर्डर जी तिने केलेली आहे ती चुकीच्या पद्धतीने केलेली आहे आणि तिचे प्रूफ आमच्याकडे सर्व कागदपत्रांचे आहे. तुमच्याकडनं एकच अपेक्षा आहे की तुमचा अधिकार, तुमची ताकद, तुमची सत्तेत असणारे तुमची ताकद वापरून हा आदेश रद्द करावा, कारण का हा एकट्या गावासाठी तो त्याच्यासाठी जर का तुम्ही काय करत असाल तर अख्खं जिल्हा वाठारगाव हलवू शकतंय, कारण का जिल्ह्यातले सर्व गावातली जिल्ह्यातील लोक वाठारात दररोज येतात आणि वाठारातली ताकद जिल्हाभर तुम्हाला ताकद जिल्ह्याने दिलेली आहे. तर आम्हाला अपेक्षित आहे की तुमच्याकडनं आम्हाला ठोक भूमिका तुमची पाहिजे, नऊ तारखेला आम्हाला निर्णय झाला पाहिजे, असे गावच्या वतीनं तुमच्याकडे अपेक्षा आहे.
हॅलो,
मला
आता आता खासदार साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेला आम्ही ठाम आहे, गावाला जागा मिळावी यासाठी आम्ही पूर्ण त्यांच्यावर जागा मिळावी, खासदार साहेब आणि आम्ही पूर्ण त्याच्यामध्ये आम्ही काम करू.
हॅलो, जरा एक मिनिट थांबा, जरा एक मिनिट थांबा, आमदार साहेब बोलणार आहेत, एकच मिनिट थांबा. मला एक गोष्ट विचारायची आहे. ज्या वेळेला दोन मिनिटं ज्या वेळेला आमच्या गावची जागा ही चुकीच्या पद्धतीनं संस्थेनं काढून घेतली, सुरुवातीला आम्ही सर्वप्रथम ज्या वेळेला आम्ही आमचं शिष्टमंडळ बसलं साहेब चर्चा करायला, याच्यामध्ये काय करायला पाहिजे, तर आमचे नेते महेंद्र शिंदे यांनी आम्हाला सांगितले की आपल्या गावातून, आता आम्ही गावातून जे लीड देतोय साहेब, बापूला असतील किंवा आपल्याला असतील, हे फक्त महेंद्र शिंदे असतात म्हणून लीड मिळते बरं का, तुम्हाला सांगतो. आणि ह्यांच्यामुळेच हे गाव गोळा होते मतदानाला. त्यांनी आम्हाला पहिल्यांदा सुचवलं की आपण खासदार साहेबांच्याकडे जाऊया, शिष्टमंडळ त्यांच्या कानावरती घालूया, आपलं निवेदन देऊया, तसंच आपण आमदार साहेबांच्याकडे जाऊया. त्या पद्धतीनं आमचं शिष्टमंडळ साहेब तुमच्याकडे आलं होतं सुरुवातीच्या पहिल्या दिवशी. खासदार साहेबांच्या घरात आम्ही गेलो, भेटलो, सगळं हे सगळं डॉक्युमेंट वगैरे सगळं दिलेले आहेत आम्ही साहेबांनी, निवेदन पण दिलेलं आहे. साहेबांनी आम्हाला काय सांगितलं होतं की मी ह्या गोष्टीची चर्चा करतो संबंधित जे काही संस्थाधारक असतील त्यांच्याशी, आणि काय असेल ते आपण त्याच्यामध्ये पुढे घेऊन निर्णय घेऊया. त्याच्यानंतर साहेबांनी काय आपल्यासोबत काय कॉन्टॅक्ट केला नाही किंवा गावापर्यंत आले नाहीत. आम्ही बापूला, ऐका एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका ऐका आम्ही जयसिंगपूरमध्ये जयसिंगपूरमध्ये गेलो होतो शिष्टमंडळ, एका कार्यक्रमात आमदार साहेब आम्हाला भेटले. आम्ही निवेदन देताना आमदार साहेब आम्हाला म्हणले की ऑफिसमध्ये येऊन ते निवेदन द्या. आम्हाला सांगा, आज तुम्ही आम्हाला एक पत्र लिहिलं कलेक्टर ऑफिसमधनं आमदारांच्या नावानं, खासदारांच्या नावानं, तर आमचे प्रतिनिधी समजून अख्खं गाव तुमच्या हाकेला आवाज इथपर्यंत पोहोचलं. तुम्ही वीस दिवस झाला आमच्या वाटरमध्ये का आला नाही? आज तुम्ही सांगताय, आज दोन मिनिटं, आज आज आमच्या गावासोबत तुमची भूमिका चांगली आहे, पण तुम्ही गावापर्यंत का आला नाही हे पण तुम्ही सांगायला पाहिजे.
हॅलो, ऐका, हॅलो हॅलो, जरा थांबा, जरा थांबा, ऐका माझं जरा, तुम्ही ऐका, एक मिनिट माझं ऐका.
उपोषणाला का आले नाही? उपोषणाला यायला पाहिजे होतं, उपोषणाला यायला पाहिजे होतं. वीस दिवस झाला जनता आहे उपोषणाला का आले नाहीत? वीस दिवस झाला जनता बसले उपाशी, उपोषणाला का आले नाहीत?
हॅलो,
उपोषणाला यायला पाहिजे होतं.
सगळ्यांच्या माहितीसाठी जरा एक मिनिट, एक मिनिट.
अरे लाव्या थांब रे, अरे माईक नाही चालू.
यंत्रणेला विचारायची.
ए थांबा रे.
हे बघा, आज आपल्यासाठी इथं आपण जे आ- हे उपोषण, ह्याच्या उपोषण जे आपलं आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाची आपल्याला जी काय कोर्टाची प्रोसेस चालू आहे, म्हणजे अर्धन्यायिक जी प्रकरण चालू आहे ते आपलं चालूच आहे. आणि आज आमदारांनी साहेबांनी, खासदार साहेबांनी जे आज समन्वयची बैठक बैठक लावा म्हणून जी त्यांना पत्र दिलं होतं, त्याची आपल्याला नोटीस आली होती. आणि ती नोटीस अशी होती की उपोषण करते नागरिक आणि सगळ्यांना नोटीस होती. त्या पद्धतीनं आम्ही सगळी आम्ही न आणता ही माणसं गावात उत्स्फूर्त आलेली आहेत तेवढी. आणि हे काय नेमकं होतं इथं हे बघण्यासाठी इथं आलेले आहेत. तर असं काय नाही, आता जे त्यांचं कलेक्टर साहेबांचा किंवा आज त्यांचा जो विषय आहे की तिथं पाच लोक या, आपण हे जी करूया. आता गावाच्या वतीनं आमची इथं ठराविक प्रमुख लोक बोललीत, त्यांचं सगळ्यांचं म्हणणं काय की तुम्ही साहेब गावापुढे येऊन तुम्ही सांगून आपण इथनं काय निर्णय होतोय तो आपण गावाला सांगावा.
कलेक्टर कुठं आहे?
सन्मान्य सरपंच,
हे लाईट माईकचा काय विषय होता मला सांग.
दोन मिनिटात आता आपण मिटिंगला चालू करायला पाहिजे, कारण त्यांच्या परत परत सन्मान्य सरपंच,
कलेक्टर ऑफिस येऊन माईक नाही.
तुम्हाला ऐकू येतं का शेवटपर्यंत?
नाही नाही ऐकू येत नाही, नाही येत, नाही येत.
जरा आता तुम्ही नका बोलू, माझा आवाज मी जरा मोठा करतो, तुमच्यापर्यंत पोहोचेल. आज सन्माननीय कलेक्टरांनी आपल्याला आम्ही विनंती केली होती, ह्या शिष्टमंडळानं आम्हाला विनंती केली होती की समन्वय कुठंतरी या ठिकाणी घडला पाहिजे, ग्रामस्थ अधिक ती संस्था यांच्यामध्ये समन्वयानं तोडगा निघाला पाहिजे आणि जी गावाची जमीन आहे ती गावाकडच राहिली पाहिजे. याच्या याच्यासाठी म्हणून जो लोक आग्रह हा पुन्हा एकट्या पार्टीचा, पुन्हा एका व्यक्तीचा, पुन्हा याचा नाही, हा सर्व वठार ग्रामस्थांची मानसिकता आहे. त्यामुळं आबाल वृद्धांच्या, माता भगिनींच्या पासून, लहान मुलांच्या पासून ते वडीलधाऱ्यांच्या पर्यंत सगळं गाव याच्यामध्ये एक झालंय. आणि त्यांची एकमेव मागणी आहे की आमच्या गावची जमीन आमच्याकडे राहू. आमदार आणि खासदार म्हणून आम्ही दोघांनीही त्या पद्धतीचं पत्र सन्माननीय कलेक्टर साहेबांना त्या ठिकाणी देऊ केलं. कलेक्टरांनी तात्काळ, आता गणपतीचा सण असताना सुद्धा त्यांनी तात्काळ त्याच्या बाबतीतली बैठक त्या ठिकाणी आज एक तारखेला त्या ठिकाणी लावलेली आहे. आता संस्थेची बॉडी सुद्धा त्या ठिकाणी तिथं आलेली आहे. आपले जे या ठिकाणी जे आपले जे समन्वयक असतील, जे आपल्याशी चर्चा करण्याचे जे तुम्ही त्यांच्याकडे अधिकार द्याल ते, आणि आम्ही दोन्ही प्रतिनिधी आम्ही इथं एक दिलानं आपल्याला या ठिकाणी सांगतो, आम्ही ह्या विषयामध्ये गावाबरोबर आहे, गावापेक्षा पलीकडं काही महत्वाचं. एक मिनिट मध्ये बोलू नका आता, आपण एक मिनिट जरा जरा दोन मिनिटं आपण
जरा शांत राहा. खासदार साहेब काय बोलते ते ऐकून घ्या.
एक मिनिट, आम्ही या एक मिनिट, एक विषय पहिल्यांदा समजून घ्या. कुठलीही प्रक्रिया असेल तर ती न्यायिक प्रक्रिया असते. ती जमीन आज दिलेली नाही, ती जमीन पूर्वीच दिलेली आहे, त्याचं रिन्युअल आता झालं.
नाही नाही साहेब.
ए माईक कुठं आहे? माईक माईक देखिए साहेब. ए माईक आहे ना पहिल्यांदा माईक. खासदार साहेब, ए दोन खासदार साहेब, तुम्ही जरा अभ्यास करा आणि मग त्याच्यावरती स्टडी करा. पूर्वी कुणी काय दिलं नाही, सगळं बोगस आहे. काय चाललंय काय हे?
अरे माईक घावला स्पीकर दे.
जरा थांबा, जरा थांबा.
ओ मॅडम थांबा जरा. ए आला स्पीकर घे. ओ चेअरमन माईक.
समन्वयाची बैठक बोलवली. समन्वय मुळात आमचे जे सगळे नागरिक आहेत ते मुळात समन्वयाचे विषयच नाही. उद्या मी त्यांना म्हणलं की मी तुमच्या जमिनीवरती चुकीच्या पद्धतीनं नाव लावतो आणि तुम्ही समन्वयासाठी या आणि समन्वयासाठी आपण निम्मी निम्मी वाटून घेऊ, तर आपल्याला मान्यच नसेल. त्यामुळे जमीन त्यांनी आमची घेतल्या, त्यामुळे आमच्यातला आमच्या सगळ्यांचा नागरिकांचं एकच होते, एक इंच ही एक इंच ही जागा आम्ही देणार नाही. या ह्याच्यावरती आम्ही ठाम आहे. आणि त्यांना जर दाखवायचं असेल तर तुम्ही म्हणलं असलं की बाबा ती कमिटी आहे, तर गाव जे निर्णय केला आम्हाला म्हणलं जावा, तर आम्ही तिथे शिष्टमंडळ येऊ. आणि पण आम्हाला हाच प्रश्न विचारायचा आहे, कलेक्टरने आम्हाला सांगितलं त्याबद्दल त्यांचा आम्ही निषेध पण केलाय. काय तर या प्रोसेसचा नऊ तारखेवर अर्ध क्वासी ज्युडिशियल काही परिणाम पडणार नाही. तर मग सर याचा उद्देश काय, कशासाठी मीटिंग?
आता सरांनी जे या ठिकाणी विस्तृतपणे त्या ठिकाणी सांगितलं, काही मुद्दे त्या ठिकाणी आले, त्याच्यामध्ये यांचा आवक नंबरच नसेल, सुरुवातीच्याच टप्प्यामध्ये जे डॉक्युमेंट रजिस्टर झालंय तर हे कशाच्या आधारावर झालं, हे पहिला मुद्दा त्यांचा त्या ठिकाणी आहे. दुसरा मुद्दा आहे की कलेक्टर साहेबांशी त्यांनी प्राथमिक ज्यावेळी चर्चा केली त्यावेळी बैठकीमधनं याचा परिणाम काही लिगल ह्याच्यावर होणार का, उद्याची त्यांची त्या ठिकाणी जी मिटिंग होते ती तुमची शंका आहे की मग याचा नेमका आउटपुट काय मिळणार, की या निमित्तानं आपण जे आता कलेक्टर साहेबांच्या पशी बसतोय, मी आणि आमदार साहेब या ठिकाणी दोघंही लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी आहेत, संबंधित संस्थेचे संस्थाचालकही आहेत. मी त्या ठिकाणी सांगू इच्छितो की कलेक्टरांच्या पशी आपण समन्वयाची बैठक बोलवले याचा अर्थ तडजोडीसाठी नाही, तडजोडीतनं त्यांना निम्मी द्या ह्यांना निम्मी द्या अशी भानगड नाही. शंभर टक्के जमीन परत गावाला परत द्या याच्यासाठीच आम्ही या ठिकाणी ही मिटिंग बोलवली. त्यामध्ये तडजोडीचा दुसरा तिसरा अर्थ नाही. एक दुसरा, आत्ता जे आपण या ठिकाणी मागणी करतो हे कशा पद्धतीनं होऊ शकतं? आता कलेक्टरांची ऑर्डर झाली, ऑर्डर झाली असेल तर जर समजा कलेक्टरांनी ती एकतर रिव्होक केली पाहिजे ऑर्डर, पूर्वी दिली आता जी ऑर्डर दिली ती रिव्होक केली पाहिजे, नसेल तर संबंधित संस्थेनं त्याला नकार दिला पाहिजे. त्यांचे जे काय भरले असतील ते त्यांचा त्यांचा विषय. आपण संस्थेनं त्या ठिकाणी एकतर आम्हाला हे नको, गावाचा विचार करून त्यांनी त्या ठिकाणी हे मागणी हे करून द्यायची. दुसरं.
का पहिल्यांदा सर तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही आम्हाला सगळ्या जनतेला मिटिंगला बोलवलं आणि मिटिंगला बोलवल्यानंतर पण अरेंजमेंटच कोणी प्रशासनाने केलेलं नाही, याचा पहिल्यांदा मी निषेध करतो. कारण अरेंजमेंट करायला पाहिजे, एवढी नागरिक येत असेल तर एसी चालू पाहिजे, माईक चालू पाहिजे. आम्ही घेऊन आलोय हा माईक साहेब, आम्ही आमच्या घरातनं घेऊन आलोय, प्रशासनानं काहीच नाही केलेलं. हा मुद्द्यावर मुद्द्यावरच येतो, ऐका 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 आणि नाही सगळे मुद्दे येऊ देत. सर सगळ्यात महत्त्वाचं असं की आम्ही कलेक्टरांच्याकडे आता सरां सरांच्याकडे गेलो आणि त्यांना म्हणलं सर तुम्ही ही जी मिटिंग बोलवला त्या मिटिंगचा आमच्या अर्धन्यायिक प्रोसेसवर प्रभाव काय पडणार आहे का? तर कलेक्टरने आम्हाला सांगितलं की अर्धन्यायिक प्रोसेसवर ह्याचा काहीही प्रभाव पडणार नाही. मग म्हणलं आम्ही म्हणलं की मग तुम्ही मिटिंग बोलवले कशासाठी, काय उद्देश आहे तुमचा मिटिंग बोलवण्याचा? अर्धन्यायिक प्रोसेसवर प्रभाव पडणारच नाही तुमचा, तर मिटिंग बोलवण्याचा उद्देशच नाही ना. मग साहेब आता आपण मिटिंग घ्यायचं, आम्ही तुम्हाला सगळं सांगायचं आणि त्याचा प्रभाव अर्धन्यायिक प्रोसेसवर पडणार नाही, तर मग सांगण्याचा उपयोगच काय सर? हा मुद्दा आहे ना, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच, ह्याचा प्रभावच पडणार नाही काय, मग मिटिंगचा उद्देश काय? मिटिंगचा काय तर उद्देश पाहिजे होता, मग त्याचा उद्देशच काय नसेल तर ही पहिली गोष्ट. तर आम्ही तुम्हाला निवडून देतो लोकप्रतिनिधी म्हणून का तुम्ही काम करता, तेव्हा आमची अपे अशी अपेक्षा असते की तुम्ही हे इंडियन कॉन्स्टिट्यूशन जे आहे ते इंडियन कॉन्स्टिट्यूशनमधलं एक प्रियम्बेल आहे, त्या प्रियम्बेलमध्ये असे शब्द वापरल्यात, या भारतातल्या सगळ्या नागरिकाला सोशल इकॉनॉमिकल पॉलिटिकल जस्टिस मिळेल, सामाजिक आर्थिक राजनैतिक न्याय मिळेल. आमच्या लोकांना, या गरीब लोकांना जर आर्थिक न्याय द्यायचा असेल तर काय करतं आमचं शासन? आमचं शासन करतं श्रीमंताकडे जास्त कर आकारतं आणि गरिबांच्यासाठी खर्च करतं करतं, कारण का राईट टू इक्वॅलिटी, समानता प्रस्थापित व्हायला पाहिजे म्हणून. आणि आमचं जर शासन जर असं करत नसेल, धनदांडग्यांना जर जमीन देत असेल, धनदांडग्यांना जर जमीन देत असेल तर आमच्या गरिबांचं करायचं काय? आठ महिन्यापूर्वी आम्ही काय केलं होतं, सहाशे महिलांना एकत्र केलं होतं आणि एकशे तेरा ब मधल्या जमीन मागणी केली होती, जे गोर गरीब आहेत त्या लोकांना, त्यांना शासनानं अजिबात कुठली जमीन दिली नाही. पण धनदांडग्या लोकांना काय केले, व्यावसायिक शिक्षण संस्थेसाठी जर बघत असाल तर जमीन दिली, त्यातनं गावाचा काडी मात्र काही फायदा नाही. फायदा होणार कोणाचा, तर त्या व्यक्तीचा फायदा होणार आहे ज्याचा गावाला काही फायदा नाही, पैसा तिथं जाणार आहे. मग तुम्ही आम्हाला राज्य संस्था म्हणून आर्थिक न्याय देणार कुठून? एका बाजूने तुम्ही आम्हाला वचनं द्यायला लागलाय की आम्ही तुमच्या भारतातल्या प्रत्येक नागरिकाला आम्ही आर्थिक न्याय देऊ, आणि तुम्ही जर श्रीमंतांना सगळ्यात देत सुटला तर मग गरिबांना करायचं काय, गरिबांना काय करायचं साहेब? हा मोठा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. हे एव्हिडन्स बघत असता तर Maharashtra महसूल संहिता अधिनियम एकोणीशे सहासष्टच्या ज्या कायद्याने हे सगळं रेकॉर्ड केलं जातं त्या कायद्याने हे सगळं मेन्शन केल्याने हेच सगळं आम्ही एव्हिडन्स तुमच्याच ऑफिसमधनं साहेब हे सगळं गोळा केलेले आहेत. मुळात झाले काय तर दोन हजार आठला असं दाखवलं की डी डी वळवी यांनी आदेश दिलाय. त्या डी डी वळवीच्या आदेशाने काय केलं की ह्यांनी दोन हजार आठला फेरफारमध्ये काही डायऱ्या ओढल्या आणि फेरफारमध्ये डायऱ्या ओढून काय सांगितलं की त्याचं आता ओझरतं सांगतो, कारण मुळात तिथं बोलायला पण आम्हाला काहीतरी ऑप्शन पाहिजे, की दोन हजार आठला ही जागा दिली आणि दोन हजार आठला दिल्यानंतर आम्ही काय करतोय, आता आम्हाला ही भाडेपट्ट्यावर आधीच मिळाली होती, आम्हाला भाडेपट्ट्याचं रिन्युएशन मिळावं असं तिने सांगितलं. मुळात आम्ही ज्यावेळी कलेक्टर ऑफिसकडे आलो आणि दोन हजार आठचं आम्ही बघितलं की बाबा आवक रजिस्टरमध्ये असं कुठलं काही प्रकरण झालंय का, तर आवक नंबर आमच्याकडे असं कुठलेही त्या महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केस उभा राहिलेलं नाही. मग आवक नंबरमध्ये जर त्यांची संस्थेची नोंद नसेल तर मग आदेश झाला कुठला? नाही. आवक नंबरमध्ये रजिस्टरमध्ये कोणत्याही प्रकारची त्यांची नोंद नाही. मग सर म्हणून ओझरत ओझरते सांगायला लागलोय, जर आवक नंबरमध्ये त्यांची जर नोंदच नसेल सर, आवक नंबरमध्ये नोंदच नसेल तर मग त्यांनी आदेश दिला कोणत्या बेसिसवरती? हा हा बेस आहे. त्यामुळे आदेश पण आमच्या पद्धतीचे चुकीच्या पद्धतीने फ्रॉड.
आपण हे बघा, त्यांनी जर चुकीचं काही रंगवलं असेल तर त्याची कागदपत्र तुमच्याकडेही आहेत, त्या पद्धतीनं तुम्ही त्याच्या बाबतीत आर्ग्युमेंट त्यामध्ये होऊ शकतं. दुसरं, जमीन याचं मालक त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं गावच आहे, गावाची जमीन आहे आणि गावाच्या जमिनीमध्ये जर काही या ठिकाणी संस्था कुठली मागणी करत असेल काय असेल तर त्याचे अधिकृत बॉडी ही कलेक्टर असतात. आता कलेक्टरांनी जो निर्णय घेतला त्याच्या विरोधात या ठिकाणी सर्व गाव एकत्र येऊन त्याच्या बाबतीतलं आंदोलन त्या ठिकाणी चालू आहे. माझ्याकडे सुद्धा एक, मी दिल्लीला अधिवेशनाला जाण्याआधी एक शिष्टमंडळ आलं, त्या शिष्टमंडळानं माझ्याकडे मागणी केली की आपणही समन्वयानं या ठिकाणी तोडगा काढायचा प्रयत्न केला, पण अधिवेशन काळामध्ये आपल्याला कुठलीही मिटिंग घेता येत नाही, मी दिल्लीला असल्यामुळे आल्यानंतर आपण याच्यावर करूया. कलेक्टरांची वेळ मिळाल्याशिवाय बैठक लागणं शक्य नव्हतं. कलेक्टर यामध्ये असल्याशिवाय ज्यांच्या ऑर्डरनं हे सगळं होतंय, कलेक्टरांनीच या ठिकाणी याच्या बाबतीत साधक बाधक चर्चा करून मार्ग काढणं गरजेचं आहे. त्यामुळं मी आणि आमदार साहेबांनी दोघांनीही पत्र दिलं की तुमची वेळ मिळेल त्या दिवशी आमच्या सर्व मंडळींना आम्ही त्या ठिकाणी बोलू आणि हे आड पडद्यानं करायचं नसल्यामुळेच सर्व ग्रामस्थांचा त्यामध्ये उल्लेख त्या ठिकाणी आहे, आंदोलकांचा उल्लेख आहे. पण चर्चा होत असताना काही प्रमुख लोकांचीच चर्चा त्या ठिकाणी होऊ शकते, ठराविक लोक त्यामध्ये चर्चेमध्ये येतील. ही जी चर्चा आपण आर्ग्युमेंट तुमची जी बाजू आहे आणि त्यांची जी बाजू आहे ही कलेक्टरांच्या समोर चर्चा की मग आपण एक ठराविक लोकांचं टीम तुम्ही जी ठरवाल ती सगळीच्या सगळी टीम घेऊन आपण कलेक्टरांच्या बरोबर बसू आणि त्यामध्ये या ठिकाणी डायलॉग चालू करू. त्यामधनं काय होतंय काय नाही याची माहिती आपण आल्यानंतर परत ग्राम
आमदार साहेब, भावना अतिशय तीव्र झालेल्या आहेत. ज्या डॉक्युमेंटमध्ये खाडाखोड झालेली आहे ते खाडाखोड मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. जर खाडाखोड झालेले डॉक्युमेंट आम्ही तुम्हाला दाखवले, त्यांनी दाखवले, म्हणजे इथून पुढच्या जी कोण कमिटी असेल, कलेक्टर साहेबांच्यावर जी कोण समिती बसेल, दाखवल्यानंतर असं व्हायला नको की हे असं नसतं ते तसं नसतं. आणि ग्रामस्थांना, गावकऱ्यांना माझी एक विनंती राहील, ही जागा तुम्ही भीक मागू नका, ही आपण काढून घ्यायची आहे. आमदार साहेब, खासदार साहेब आपल्यावर उपकार करत नाहीत, हे शे नाही. मला बोलू द्या साहेब, तुम्ही बोलताना मी बोललो नव्हतो. जे आहे ते आहे, जे आहे ते आहे. मी काय चुकीचं बोललो असेल मला कळवावं, मी इथंच आहे अजून.
जर कलेक्टर साहेबांना आता आवळे साहेब ज्या पद्धतीनं म्हणाले कोण न्यायाधीश कोण ते त्यांचं हे सगळं कॅन्सल करा, कशाबद्दल तुम्ही हिअरिंग घ्यायला लागला? काय गरज काय? अहो ही जागाच आमच्या इथे हिअरिंग कसलं? ह्या मिटिंगला कसलाही अर्थ नाही. आणि जे कोण ग्रामस्थ, पंचायत समिती, ग्रामपंचायत, झेडपीचे जे कोण पदाधिकारी असतील, वेगवेगळे वेगवेगळे पक्षाचे पदाधिकारी असतील, माझं त्यांना एक म्हणणं काय आहे की तुम्ही असं रडून काय मागू नका, लढून काढून घ्या. माझी प्रामाणिक भावना आहे, आपण भीक मांगो आंदोलन गावाचं नको, हा गावाचा मूलभूत हक्क आहे आणि हा हक्क जोपर्यंत आपल्याला मिळत नाही, मी अगदी तुम्हाला कलेक्टर ऑफिसमध्ये वचन देतो, पुन्हा ह्याच संख्येनं आपण प्रत्येक वेळी कलेक्टर ऑफिसमध्ये यायचं आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही आणि जोपर्यंत जागा देत नाहीत तोपर्यंत हा लढा अखंड सुरूच ठेवायचा. त्यासाठी ह्या पक्षाच्या वतीनं मी तो इथं पक्षाचा कुठलाही जरी संबंध नसला तरी सांगतो, शिवसेना जिल्हा प्रमुख या नात्यानं मी तुमच्या पाठीशी आहे, शंभर टक्के राहणार. मला तुमच्या गावकऱ्यांच्याकडून काही
आजच्या या समन्वयक मीटिंगच्या निमित्तानं उपस्थित असलेले खासदार, आमदार, वटारगावचे सर्व बंधू आणि बहिणींनो, पंधरा ऑगस्ट पासून वटारगावामध्ये साखळी उपोषण चालू आहे आणि आमचं एकच म्हणणं होतं की लोकप्रतिनिधींना कोणी अडवलं होतं? कोण अडवलं होतं का तुम्हाला गावात यायला? तुमचं तुमचं एक मिनिट. तुमचा हक होत हक होतं की गावात यायला पाहिजे होतं. एवढा त्रास देऊन लोकांना इकडे बोलवण्याची गरज काय होती? वटार बरोबर आहे का नाही? काय गरज होती? सण असून सुद्धा आणि कागदपत्रावर एवढं सगळे फ्रॉड दिसताना कुणाची बाजू तुम्ही घ्यायलाय? तुमचा जवळचा पाहुणा असू दे, मित्र असू दे, कार्यकर्ता असू दे, पण लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही गावाच्या बाजून राहायला पाहिजे, किती जवळ असू दे. आणि तो जो व्यक्ती आहे विजयसिंग माने, ती फ्रॉडीच आहे होते, तो पहिल्यापासून फ्रॉडी आहे. एक तुम्हाला एक उदाहरण सांगतो, उदाहरण एक उदाहरण दोन मिनिट. दहावी दहावीच्या ह्याच्यामध्ये तो नापास झाला आणि त्यानं पास लिहिला होता आणि आमचे वडील मंत्री होते त्यावेळी, त्यांचे वडील आणि ते स्वतः बसले होते समोर, रडायला रडायला की माझ्या पोरग्याला वाचवा.
ही सत्यकथा आहे.
त्यावर केस खरं आहे, खरं आहे. आणि त्याच्यावर केस झालती, पोरग्याला वाचवा. त्याला तेव्हा वाचवलं नसतं, तो आता हे खोडाखोडी केला नसता, म्हणजे जेलमध्ये गेला असता. आणि तेव्हापासून त्याला सवय लागली की खोडाखोडी करायची, बरोबर आहे का नाही? आमची चूक झाली, त्याला जेलमध्ये घाला पाहिजे जरा. मग त्याला काय झालं, सवय झाली, ते फ्रॉड फ्रॉड करायला झाला चालू केला. आणि इथून आणि लक्षात त्यांना लक्षात आलं की आपल्याला फ्रॉड केलं चालतंय, सगळं दाबून न्यायचं चालतंय, पण आता परिस्थिती राहिली नाही. आणि बापूचं लक्ष पाहिजे इकडं मतदारसंघामध्ये. तुम्ही मराठा समाजाची जागा कशाला काढून गेलाय Kolhapur आत जाऊन? मराठा समाजाची जागा Kolhapur आत जाऊन का काढायलाय तुम्ही, काढून गेलाय? आणि आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये आमची माता बहिणींना माता बहिणींना बरंच काम, हाताला काम द्यायचं आहे, तिथं जागा आपण देऊ शकतोय. अहो नाही नाही, बरोबर आहे की तुम्ही सगळ्या जागा काढून गेलाय तुम्ही. आणि आमच्या मतदारसंघामध्ये जागा आहे, आमच्या माता बहिणींना जागा हाताला काम देणार तिथं. तुम्ही मराठा समाज जागा सगळं काढून घ्यायलाय. आता.
त्याला त्याला भाषा सांगितली आपली सगळी. बाबा तुला तुला काय संबंध आहे? वाटर जायचं म्हणलं.